ज्येष्ठा गौरी आणि कनिष्ठा गौरीची कथा. नमस्कार मित्रांनो, श्री विष्णूने श्री अलक्ष्मीला दिले होते 3 वर. समुद्र मंथन या लेखात सांगितल्याप्रमाणे मंथनातून श्री महालक्ष्मी आणि तिची बहीण श्री अलक्ष्मीचा जन्म झाला होता. श्री महालक्ष्मी म्हणजे येणारे धन म्हणजे श्री महालक्ष्मी होय आणि श्री अलक्ष्मी म्हणजे येणारे धन जो खर्च होते त्या खर्चाला श्री अलक्ष्मी असं म्हटलं जातं. याप्रमाणे लक्ष्मीची थोरली बहीण अलक्ष्मी ही देखील पूजनीय आहे. या संदर्भात प्राचीन आख्यायिका अशी आहे. समुद्र मंथनातून अनेक रत्नांबरोबर लक्ष्मी हे रत्न निघालं. साक्षात श्री विष्णूने श्री लक्ष्मीचा पत्नी म्हणून स्वीकार करण्याचा निश्चय केला. त्यावेळी आपल्या ज्येष्ठा भगिनीचा विवाह झाल्याशिवाय आपण विवाह करणार नाही असे श्री लक्ष्मीने सांगितल्यावर विष्णूनं तिचा विवाह एका तपस्वीशी लावून दिला. पण श्री लक्ष्मीचे उपद्रवी अवगुणामुळे तो तपस्वी वनात पळून गेला. तेव्हा श्री अलक्ष्मी अश्वत्थ म्हणजेच पिंपळाचं झाड वृक्षाच्या खाली ती रडत बसली होती. तिथून श्री विष्णू जात असता त्यांनी तिला रडताना पाहिलं आणि तिची हकीकत ऐकून त्यांनी तिचे सांत्वन केलं व तिला 3 वरही दिले. यातला पहिला वर म्हणजे जिथे भक्तीचा अभाव, आळस, व्यसनाधीनता, नास्तिकता, अधर्म असेल तिथे तिने वास्तव्य करावं. तसंच दुसरा वर म्हणजे शनिवारी अश्वत्थास म्हणजे प्रदक्षिणा घालणाऱ्यास तिने पीडा देऊ नये. आणि तिसरा वर म्हणजे दरवर्षी भाद्रपद महिन्यामध्ये ज्येष्ठा नक्षत्रावर तिची पूजा केली जाईल असा होता. तेव्हापासून ज्येष्ठ लक्ष्मी पूजनाच्या दिवशी लक्ष्मी व अलक्ष्मी या दोघी बहिणींची पूजा केली जाते. गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा. या दोन गौरीमधील एक गौर म्हणजे लक्ष्मी घरातच असते आणि दुसरी बाहेरून आणतात. तीच ज्येष्ठा गौर घरात आणताना तिचाही उल्लेख लक्ष्मी असाच केला जातो. यावेळी जमिनीवर रांगोळीने 8 पावलं काढली जातात. प्रत्येक पावलावर थोडं थांबून लक्ष्मीच्या विविध रूपांचा उल्लेख केला जातो. यामध्ये अष्टलक्ष्मीचा सुद्धा समावेश असतो. ही गौर वाहत्या पाण्यातून आणण्याची प्रथा आहे. तिचं विसर्जनही वाहत्या पाण्यातच केलं जातं, कारण श्री अलक्ष्मी ही जलदेवता असल्यानं तिचं वास्तव्य वाहत्या पाण्यामध्ये असतं. तसंच गौरी हे शिवाच्या शक्तीचं रूप मानलं गेलं आहे आणि अपरिजत पृच्छा या ग्रंथामध्ये द्वादश गौरीचा उल्लेख येतो. अग्निपुराणामध्ये गौरी मूर्तीचं सामूहिक पूजन केलं जातं असं या ग्रंथात सांगितलेलं आहे. श्री महालक्ष्मीचे आवाहन आणि पूजन. श्री महालक्ष्मीचे मुखवटे त्यांच्या मुलांसह सर्वप्रथम सिंहद्वार प्रवेशद्वारातून अंगणातील तुळशी वृंदावनाजवळ ठेवले जातं. तिथून त्यांना वाजत गाजत घरात आणलं जातं. यावेळी श्री महालक्ष्मी घरात आणताना घरात सर्वत्र प्रकाश असावा. देवघरात देवापुढे ठेवून त्यांना नैवेद्य दाखवला जातो. त्यानंतर त्यांना स्टँडवर किंवा मडक्यांची उतरंड रचून उभं केलं जातं. श्री महालक्ष्मींना साडी नेसवली जाते. त्याचबरोबर त्यांना दागदागिने चढविले जातात. श्री महालक्ष्मी ज्या मखरात उभ्या केल्या जातात तो सजवून श्री लक्ष्मीच्या पुढे त्यांचा संसारसुद्धा मांडला जातो. शिवाय त्यांच्यापुढे अनेक धान्यांच्या राशी मांडलेल्या असतात. श्री लक्ष्मी आव्हान करण्याच्या अनेक पद्धती निरनिराळ्या प्रांतानुसार प्रचलित आहेत. काही घरात चांदीच्या किंवा पितळेच्या किंवा मातीच्या मुखवट्यावर, तर काही जणी सुघड म्हणजेच संक्रांत, घट, मातीचं भांडं, काही घरात तर वाहत्या पाण्याजवळच्या खड्यांवर, तर काही जणी मूर्तीवर गौरीचं आव्हान करतात. काही प्रांतामध्ये गौरी म्हणजेच शंकराची पत्नी मानतात आणि पूजा करतात, तर काही ठिकाणी गौरीच्या वनस्पतीची रोपटी पूजेसाठी वापरतात. ज्येष्ठा गौरी म्हणजे माहेरी आलेली माहेरवाशीणच. या दिवशी सासूरवाशिणींनी आपल्या माहेरी विशेष मान असतो. गौरी दिवशी घरी विशिष्ट प्रकारचे अन्न शिजवण्याची सुद्धा आपल्याकडे प्रथा आहे. त्यात प्रामुख्याने भाजी भाकरीचा, ज्वारीच्या कण्यांचा समावेश होतो. संध्याकाळी हळदी कुंकवाचा कार्यक्रम करून रात्री झिम्मा फुगड्या, घागरी फुंकणे असे खेळ खेळून जागरण केलं जातं. आता पाहूयात श्री महालक्ष्मी विसर्जन. अष्टमीच्या दिवशी श्री लक्ष्मी पूजन करून पुरणाचा नैवेद्य दाखवला जातो. ज्येष्ठा गौरी हे पार्वतीचेच विशिष्ट रूप मानलं जातं. तिला वैराग्य लक्ष्मीच म्हणतात. लक्ष्मी प्राप्तीनंतर जो मदमस्त, जो अहंकार जोपासला जातो त्या सर्वांवरील उतारा म्हणजे श्री महालक्ष्मी व्रत असं मानतात. श्री महालक्ष्मी पूजना इतकंच महत्त्व तिच्या विसर्जनाला आहे. श्री महालक्ष्मीचे विसर्जन हे मूळ नक्षत्रावर होणं आवश्यक आहे, कारण कोणत्याही गोष्टीचा त्याग मूळ नक्षत्रावर केल्यास त्या गोष्टी पुन्हा वाढीस लागत नाही असं मानलं जातं. विसर्जनाच्या वेळी दहीभाताचा नैवेद्य केला जातो. यावेळी या देवतेवर अक्षदा वाहून तिला निरोप दिला जातो. ज्येष्ठा नक्षत्रावर दुसऱ्या दिवशी आपल्या घराण्याच्या प्रथेनुसार कोणाकडे सकाळी, दुपारी किंवा संध्याकाळी किंवा रात्री महापूजन करतात. यात पाना फुलांची आरास करतात, शेवंतीची वेणी माळतात, हार, चाफ्याचे फूल, केवड्याचे पान वाहतात. तर नैवेद्याला 16 भाज्या, 16 कोशिंबिरी, 16 चटण्या, 16 पक्वान्ने तसंच फराळाचे पदार्थसुद्धा करतात. पुरणाची 16 दिव्यांनी आरतीसुद्धा करतात. संध्याकाळी हळदी कुंकवाचा मोठा समारंभ या ठिकाणी केला जातो. तसंच तिसऱ्या दिवशी तिला खीर कानवल्यांचा म्हणजेच करंजीचा नैवेद्य दाखवून तिची पाठवणी केली जाते. अशा प्रकारे ही माहेरवाशीण येत राहते आणि डोळ्यात पाणी आठवण म्हणून ठेवते, पण परत येण्याचे वचन मात्र ती देऊन जाते. आता पाहूयात श्री महालक्ष्मी म्हणजेच ज्येष्ठा गौरीची कहाणी. ही कहाणी दुसऱ्या दिवशी महापूजन झाल्यानंतर जरूर वाचावी. तर कहाणी आता आपण या ठिकाणी पाहूयात. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. कहाणीला सुरुवात करते. एका नगरामध्ये एक गरीब ब्राह्मण राहत होता. पुढे एके दिवशी काय झालं तर भाद्रपद महिना आला. घरोघरी लोकांनी श्री महालक्ष्मी आणल्या. रस्तोरस्ती बायका दृष्टीस पडू लागल्या, घंटा वाजवू लागल्या. हे त्या ब्राह्मणाच्या मुलांनी पाहिलं आणि मुलं घरी आली आणि आईला सांगितलं की आई, आपल्या घरी श्री लक्ष्मी आण. आई म्हणाली, बाळांनो, श्री लक्ष्मी आणून काय करू? तिची पूजा अर्चा नीट केली पाहिजे, घावण घाटल्याचा नैवेद्य दाखवला पाहिजे आणि आपल्या घरामध्ये तर काहीच नाही. तुम्ही तुमच्या वडिलांजवळ जा, बाजारातलं सामान आणायला सांगा. सामान आणलं म्हणजे श्रीलक्ष्मी घेऊन आणूया. मुलं तिथून उठली, वडिलांकडे आली आणि म्हणाली, बाबा, बाजारात जा आणि घावणं घाटल्याचं सामान आणा, म्हणजे आई श्री लक्ष्मी आपल्या घरी येईल. वडिलांनी घरात चौकशी केली, मुलांचा नाद ऐकला, मनात फार दुःखी झाले. सोन्यासारखी मुलं आहेत पण त्यांचा हट्ट पुरवता येत नव्हता. गरिबांपुढे उपाय नाही, त्यामुळे मागायला जावं तर मिळत नाही, त्यापेक्षा मरण बरं असं म्हणून उठला आणि देवाचा धावा केला. तळ्याच्या काठी गेला, जीव द्यावा म्हणून निश्चय केला. अर्ध्या वाटेवर गेला, इतक्यात संध्याकाळ झाली आणि जवळच एक म्हातारी सवाशीण भेटली. तिनं त्याची चाहूल ऐकली आणि कोण म्हणून विचारलं. ब्राह्मणानं तिला हकीकत सांगितली. म्हातारीनं त्याचं समाधान केलं आणि बोधाच्या चार गोष्टीसुद्धा सांगितल्या. ब्राह्मणानं म्हातारीला घरी आणलं. बायकोनं दिवा लावला, चौकशी केली, पाहुण्याबाई कोण आणल्या म्हणून विचारलं तर नवऱ्यानं आजी म्हणून सांगितलं. बायको घरात गेली आणि अंबिलाकरता कन्या पाहू लागली आणि ते मडकं कन्यांनी भरलेलं तिला दृष्टीस पडलं. तिला मोठं नवल वाटलं. ही गोष्ट तिनं आपल्या नवऱ्याला सांगितली तर तेव्हा त्यालाही खूप आनंद झाला. त्या कन्यांची पुष्कळ पेज केली आणि सगळ्यांनी पोटभर खाल्ली. सगळेजण आनंदानं झोपी गेले.
सकाळ झाली तशी म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, मुला मला न्हाऊ घालायला सांग असं म्हणाली. घावण घातलं देवाला कर, नाही म्हणू नको, रड गाणी गाऊ नको. ब्राह्मण तसाच उठला आणि घरात गेला आणि बायकोला हाक मारली, अगं ऐकलंस का, आजीबाईला न्हाऊ घाल असं सांगितलं. आणि तो उठून भिक्षेला गेला. भिक्षा पुष्कळ मिळाली, सपाटून गूळ मिळाला. मग सगळं सामान आणलं आणि ब्राह्मणाला आनंद झाला. बायकोनं सर्व स्वयंपाक केला आणि मुलं बाळंसुद्धा त्याची पोटभर जेवली. म्हातारीनं ब्राह्मणाला हाक मारली, उद्या जेवायला खीर कर म्हणून सांगितलं. ब्राह्मण म्हणाला, आजी दूध कोठून आणू? तशी म्हातारी म्हणाली, तू काही काळजी करू नको, आता उठ आणि तुला जितक्या गाई म्हशी पाहिजे असतील तितके खुंटपूर, तितक्यांना दावी बांध आणि संध्याकाळी दररोज गोरज मुहूर्तावर गाई म्हशींची नावं घेऊन हाका मार, म्हणजे त्या येतील, तुझा गोठा भरून जाईल आणि त्यांचं दूध काढ. ब्राह्मणानं तसं केलं. गाई म्हशींना हाका मारल्या, वासरांना घेऊन धावत आला आणि ब्राह्मणाचा गोठा गाई म्हशींनी भरून गेला. ब्राह्मणाने त्यांचं दूध काढलं. दुसऱ्या दिवशी खीर केली. तुमच्या कृपेनं मला आता सगळं प्राप्त झालं. आता तुम्हाला निरोप कसा देऊ? तुम्ही गेलात म्हणजे हे सर्व जे मला मिळालं आहे ते सर्व नाहीसं होईल. म्हातारी म्हणाली, तू काही घाबरू नको, माझ्या आशीर्वादानं तुला काहीही कमी पडणार नाही. ज्येष्ठालक्ष्मी म्हणतात, ती मीच आहे, मला आज पोचती कर. ब्राह्मण म्हणाला, हे दिलेलं असंच वाढावं असा काही उपाय सांग. श्री महालक्ष्मीनं सांगितलं, तुला येताना वाळू देईन, ती साऱ्या घरभर टाक, हंड्यावर टाक, मडक्यावर टाक, पेटीत टाक, गोट्यात टाक. असं केलंस म्हणजे कधीही कमी होणार नाही. ब्राह्मणानं तिची पूजा केली आणि श्री महालक्ष्मी आपली प्रसन्न झाली. तिनं आपलं व्रत सांगितलं. भाद्रपदाच्या महिन्यात तळ्याच्या पाळी जावं, 2 खडे घरी आणावे, ऊन पाण्यात धुवावे, ज्येष्ठा महालक्ष्मी व कनिष्ठा अलक्ष्मी म्हणून त्यांची स्थापना करावी, त्यांची पूजा करावी. दुसऱ्या दिवशी घावण गोड, तिसऱ्या दिवशी खीरपोळीचा नैवेद्य दाखवावा आणि सवासणीला जेवू घालावं, तिची ओटी भरावी. संध्याकाळी हळदी कुंकू वाहून बोळवण करावी, म्हणजे तिला अक्षय सुख मिळेल, संपत्ती संतती मिळेल. ही 60 उत्तराची कहाणी पाचा उत्तरी देवाच्या दारी गाईच्या गोठी पिंपळाच्या पारी सुफळ संपूर्ण. स्त्रीचं मन हे नेहमी स्वतःच्या कुटुंबाशी जोडलेलं असतं. घराची भरभराट व्हावी, घरात नेहमी सुखसमृद्धी नांदावी, आपल्या माणसांचा उत्कर्ष व्हावा व त्यांना चांगलं आरोग्य प्राप्त व्हावं, ही इच्छा प्रत्येक स्त्रीच्या मनामध्ये सदैव असते. त्यामुळेच हे सणवार, व्रतवैकल्य ती मोठ्या उत्साहाने, श्रद्धेने आणि मनोभावाने करत असते. भरपूर लोकांचा हा गैरसमज आहे की श्री लक्ष्मी हे ज्येष्ठा गौरी आहे, पण ज्येष्ठा गौरी ही श्री शंकराची पत्नी म्हणजे देवी पार्वती म्हणजेच ज्येष्ठा गौरी आहे. त्यांचं पूजन चैत्रसह ज्येष्ठ महिन्यात व मंगळागौर ही श्रावण महिना पूजन करण्यामध्ये येते. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल, या दोन श्री महालक्ष्मी कशा? याबद्दल श्री वेद वाङ्मयात सुद्धा नमो ज्येष्ठाचं कनिष्ठाचं स्तेताना पतये नमः अशी वचनं आहेत. तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करायला चॅनेलला विसरू नका. धन्यवाद.